दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील ओझर मिग येथे सायखेडा चौफुली ते निवृत्तीनाथ नगर कॉलेज रोड या काँक्रिटीकरण रस्त्याचा काल विधिवत शुभारंभ करण्यात आला. निफाडचे आमदार दिलीप काका बनकर यांच्या विशेष प्रयत्नांमुळे या रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळाली होती आणि अखेर आज या महत्त्वाच्या प्रकल्पाचा शुभारंभ झाला. ओझर परिसरातील लोकांची अनेक वर्षांपासूनची रस्त्यावरील समस्या या कॉन्क्रीट रस्त्याच्या कामामुळे दूर होणार आहे. या कामामुळे ओझरमधील वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार असून परिसरातील रहिवाशांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार आहे. या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर स्थानिक विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. शुभारंभ सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये रमेश नाना, धोंडीराम तात्या पगार, ओझर मर्चंट चेअरमन राजू शेठ शिंदे, मारुती ग्रामीण पतसंस्था चेअरमन शिवाजी भाऊ पगार, नंदकुमार कदम, वसंताप्पा गवळी, शरद सिन्नरकर, भारत पगार, रामराव गवळी, गोविंदराव सिन्नरकर, संतोष चौधरी, संजय चौधरी, मंगेश चव्हाणके, शामराव कदम, दीपक कदम, नवले साहेब, भीमाभाऊ मंडलिक, रऊफ पटेल, जुनेद शेख, शरद वाघ, राहुल वाघ यांसारख्या प्रतिष्ठित नागरिकांचा यावेळी समावेश होता. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.